नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणीसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. आता लाडक्या बहिणींना जवळपास 2 हप्त्यापासून लाडक्या बहिणींना पैसे मिळाले नाही आहे आणि नोव्हेंबर व डिसेंबर या दोन्ही हप्ते एकत्र मिळण्याची दाट शक्यता होती, पण ती अजूनही पैसे मिळाले नाही आहे. आता जवळपास पंचायत समिती व जिल्हा परिषदेच्या निवडणुकाही जवळ आलेल्या आहे आणि लवकरच आचारसंहिता लागण्याचे चान्सेस आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो की जास्तीत जास्त नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता हा एकत्र येण्याची आता दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. म्हणजे जवळपास 4500 रुपये तुम्हाला आता एकत्र मिळणार आहे. नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता कधी येणार याची वाट आता बऱ्याच दिवसापासून लाडक्या बहिणी पाहून होत्या आणि त्यांना यामध्येच आलेले इलेक्शन, त्यामुळे त्यांचे हप्ते येऊ शकले नाही. आता त्यांचे निश्चितच आता जानेवारीमध्ये याचा मार्ग मोकळा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आता जानेवारी महिन्याच्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाऊ शकतात. राज्यात उद्या नगर परिषद आणि नगरपंचायतीसाठी मतदान होणार आहे, त्यामुळे निवडणुकीचा निकाल 21 डिसेंबरला लागणार आहे. त्यामुळे कालावधीत महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जाऊ शकतात याची आता दाट शक्यता वर्तवली जाते. आता लाडक्या बहिणींना e kyc करणेसुद्धा आता अनिवार्य झालेलं आहे आणि e KYCची तारीख आता 31 डिसेंबर ही अंतिम मुदत दिलेली आहे. आता त्यानंतर लाडक्या बहिणींची e kyc होणार नाही आहे, त्यामुळे लवकरात लवकर लाडक्या बहिणींनी 31 डिसेंबरच्या आत आपली e kyc करून घेण्याचे आवाहनसुद्धा त्यांना आता करण्यात येत आहे.
अशाच माहितीपूर्व व्हिडिओसाठी माहिती बॉक्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांना ही बातमी शेअर करा. धन्यवाद.